देतेस का चहा? उशीर होतोय मला जायला. नसेल द्यायचा तर राहू दे. अजय हातात घड्याळ घालत आपल्या बायकोला मीनूला म्हणत होता. अहो, हे काय आले ना, हा घ्या गरम गरम चहा. असं म्हणत तिनं चहाचा कप टेबलावर ठेवला आणि पुन्हा स्वयंपाकघरात जाऊन त्याचा टिफिन आणि पाण्याची बाटली घेऊन आली. चहा पिताना अजय तिच्याकडे बघत म्हणाला, काय तो अवतार, आरशात जाऊन बघ, बावळट दिसतेस नुसती. ते ऐकून मीनू काही न बोलता पुन्हा स्वयंपाकघरात गेली. काम कमी आणि बोलून दाखवायचं जास्त असतं तुला. कामाला वेळ मिळत नाही म्हणतेस, काय करतेस एवढं? असं बोलत तो ऑफिसला निघून गेला. मीनू फार शिकलेली नव्हती. ती एक साधी घरात राहणारी बाई होती. तिचं काम होतं स्वयंपाक करणं, घराची स्वच्छता करणं, धुणं भांडी करणं, मुलांना चांगलं शिकवणं, घरातील वडीलधाऱ्यांची काळजी घेणं. दिवसभर ती या कामात गुंतलेली असायची. पण हे काम म्हणजे काही किंमत नव्हती. ही सगळी कामं बाहेरून ठेवलेली बाईसुद्धा करू शकते असा अजयचा समजच होता. नेहमीप्रमाणे त्या दिवशीही अजयने फोन करून सांगितलं की तो उशिरा घरी येईल आणि जेवणसुद्धा बाहेरच करून येईल. मीनूला लगेच समजलं, आजही तो दारू पिऊनच घरी येणार. आधी ती त्याच्याशी या गोष्टीवरून नेहमी भांडायची. घरात लहान मुलं आहेत, त्यांच्यावर वाईट परिणाम होईल असं सांगायची. पण तो नेहमीच म्हणायचा, मी कमावतो, माझ्या पैशाचं मी काहीही करेन, तू काही म्हणायचं नाही. या सगळ्या गोष्टींमुळे मीनू आता कंटाळली होती. खूपदा समजावूनही उपयोग झाला नाही. म्हणून आता तिला त्याच्याशी बोलायचंही नव्हतं. या घरात तुझी गरज नाही, तुला हवं तेव्हा हे घर सोडून जाऊ शकतेस, असं तो नेहमीच म्हणायचा. आणि ते ऐकून मीनूचं मन पुन्हा पुन्हा तुटत राहायचं. ती नेहमी गप्पच राहायची. कारण तिलाही माहीत होतं की तक्रार करूनही काहीही बदलणार नाही. माहेर तर तिच्यासाठी लहानपणापासूनच परकं झालेलं होतं. मुलगी माहेरी जास्त दिवस राहिली तर नातेवाईक आणि शेजारच्यांच्या नजरा टवकारतात. आई-वडिलांनाही अपमान सहन करावा लागतो. म्हणून ती स्वतःचा अपमान गिळून गप्प राहायची. एके दिवशी तिच्या अंगात ताप भरला. तरी कसंबसं ती उठली. सगळ्यांचा नाश्ता तयार केला, स्वयंपाक करून दिला, मुलांचे डब्बे बांधले आणि नंतर थकून खोलीत जाऊन पडली. डॉक्टरांकडे घेऊन जा असं सांगूनही अजय ऑफिसला तसाच निघून गेला. संध्याकाळपर्यंत मीनूची तब्येत आणखीनच बिघडली. तिने नवऱ्याला फोन करून औषध आणायला सांगितलं. घरी आल्यानंतर त्याने तिच्याजवळ औषधं ठेवली, जणू काही खूप मोठं काम केलं आहे अशा भावनेनं. प्रत्यक्षात तिच्या तब्येतीची चौकशी करणं, कपाळावर हात ठेवून ताप बघणं हे एवढंसुद्धा त्याच्या लक्षात आलं नाही. त्याच्या मते तो कमावतोय म्हणजे तिच्या गरजा एवढ्यावरच भागल्या पाहिजेत.
सकाळी तो नेहमीप्रमाणे उठून ऑफिसला निघून गेला आणि बायकोला फक्त गोळ्या घे एवढंच सांगितलं. तो गेल्यावर सासूबाई आल्या आणि मनातल्या मनात चिडून म्हणाल्या, आम्ही पण आजारी पडतो, पण दिवसभर बिछान्यावर पडून राहत नाही. तिने जेवण करून देणं, औषधं आणून देणं तर दूरच, तिच्या आजारपणाला काहीही महत्त्व दिलं नाही. मीनू अशक्त होऊन बिछान्यावरच पडून राहिली. तिचं शरीर थरथरायला लागलं. चेहरा पांढराफटक झाला. सासूबाईंनी तेव्हा कुठं अजयला फोन लावून यायला सांगितलं. तो म्हणाला येतोच, पण तासभर गेला तरी तो घरी परतला नाही. पुन्हा फोन करून ओरडल्यावर तो घाईघाईनं आला. पण तो येईपर्यंत मीनू मृत्यूच्या दारात पोहोचली होती. लगेच तिला हॉस्पिटलला नेलं, पण खूप उशीर झाला होता. डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलं, मीनू हे जग सोडून गेली आहे. मीनूला जाऊन आता पंधरा दिवस झाले होते. ती घरात असताना सगळं काही आरशासारखं स्वच्छ, नीटनेटकं असायचं. पण ती गेल्यापासून घर विस्कटल्यासारखं झालं होतं. प्रत्येक वस्तू इकडे तिकडे पडलेली होती. काहीच योग्य जागेवर नाही. सासूला आता मीनूचं महत्त्व जाणवायला लागलं होतं. अजयलाही ऑफिसला नीट जायला जमत नव्हतं. उठल्यापासून झोपेपर्यंत सगळी घरची कामं त्यालाच करावी लागत होती. मुलांच्या शाळेपासून त्यांच्या आवडीनिवडीपर्यंत सगळं त्यालाच सांभाळावं लागायचं. मीनू असताना त्याला या गोष्टीची कल्पनादेखील नव्हती. टॉवेल, रुमाल, सॉक्स, ऑफिसच्या फाईल्स, अगदी छोट्या छोट्या गोष्टीदेखील कुठे ठेवल्या आहेत हे त्याला ठाऊक नव्हतं. शोधूनही सापडायचं नाही. आता मात्र त्याला उमजलं होतं की घराला मीनू किती आवश्यक होती. सासूला वेळेवर औषधं मिळत नव्हती. मुलांना वेळेवर जेवण मिळत नव्हतं. रात्री झोपताना त्यांच्या त्याच्या अंगावर कोणी पांघरूण घालत नव्हतं. ऑफिसहून परतल्यावर त्याची चौकशी करणारा, त्याची वाट पाहणारा कोणीच नव्हतं. आता सगळ्यांना उमगलं होतं की मीनूची या घराला किती गरज होती. पण ही जाणीव इतक्या उशिरा झाली की तिचं खरं महत्त्व सिद्ध करण्यासाठी तिला जवळजवळ मृत्यूच्या उंबरठ्यावर जावं लागलं. तिचं जगणं थांबल्यावरच सगळ्यांनी मान्य केलं की मीनूला या घराची नाही, तर या घराला सर्वात जास्त मीनूची गरज होती. दररोज अजय तिच्या आठवणीने डोळे पुसत होता. त्याला कळलं होतं की संसार हा स्त्री-पुरुष दोघांचाही असतो. पण संसार सुंदर बनवण्याचं खरं सामर्थ्य स्त्रीकडेच असतं. घराला रंगत आणणारी, आनंद पसरवणारी तीच असते. मुलांना प्रेमाने सांभाळणं, त्यांना संस्कार देणं या गोष्टी स्त्री सहजतेने करू शकते. पुरुष कितीही प्रयत्न केला तरी तिच्याइतक्या ताकदीने आणि संयमाने तो जमवून घेऊ शकत नाही.
स्त्री चार दिवस घरात नसली की घराचा पसारा होतो, वस्तू सापडेनाशा होतात. स्वच्छता, टापटीप, नीटनेटकेपणा हे सगळं स्त्री स्त्रीवर अवलंबून असतं. म्हणूनच स्त्री नसलेलं घर म्हणजे फक्त भिंती आणि छप्पर, पण घरपण मात्र त्यात नसतं. खूपदा पुरुषांना जाणवतही नाही की खरी सोबत करणारी स्त्री घराला किती महत्त्वाची आहे. शिकलेली असो वा निरक्षर, घरपणाचा पाया फक्त स्त्रीच असते. मित्रांनो, माणूस जगतो तोपर्यंत त्याची किंमत ओळखा. जिवंतपणी मान द्या, सन्मान द्या. मृत्यूनंतर कौतुक करणं सोपं असतं, पण खरं महत्त्व तेव्हा आहे जेव्हा ती व्यक्ती आपल्यासमोर असते. मित्रमैत्रिणींनो, कथा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.